चिंतन करोनिया मन एकवेध. देवाचं चिंतन करावं हेच हित आहे बर का. आणि हे चित्तच देवाचं चिंतन करू शकतं की नाही? चिंतन कसं करावं? ज्ञानेश्वरी ज्ञानोबाराय सांगतात, तैसे अनन्य गतिके चित्ते जे चिंतित ते माते उपासिती तया ते मीची सेवी. विठ्ठल विठ्ठल. चित्तानं देवाचं चिंतन कसं करावं? अनन्य भावाने करावं. तैसे अनन्य गतिके चित्ते जे चिंतित ते माते उपासिती तया ते मीची सेवी. भगवंत म्हणतात जे अनन्य भावनेनं माझं चिंतन करतात, अनन्याश्चिंतयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. उपासिती तया ते मीची सेवी. पण कशा चित्तानं? अनन्य चित्तानं. अनन्य गतिके चित्ते. अनन्य भाव महत्वाचा आहे की नाही? अनन्य चेतः सततम यो मां स्मरन्ति नित्यशः तस्याहं सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. विठ्ठल विठ्ठल. अनन्य चेतः सततम यो मां स्मरन्ति नित्यशः. अनन्य भावान. ही अनन्यता फार महत्वाची आहे चित्तामध्ये. अन्य विषयाचं चिंतन या चित्ताने न करता भगवंताचं चिंतन करावं. आणि फक्त महत्व चित्तालाच आहे. तुम्ही बाकी काही करा, पण चित्त जर तुमचं भगवंताकडे नसेल, चित्त जर नामस्मरणात नसेल, भगवंताच्या चरणावर नसेल, तर काय फायदा आहे?
जवळी नाही ती.